मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं एकतीस ऑगस्ट रोजी कर्करोगाने दुःखद निधन झालं होतं. अभिनेत्रीचं निधन होऊन आता एक महिना झाला आहे. अशातच मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री सविता प्रभुणे या प्रियाच्या आठवणीत भावूक झाल्या. प्रिया मराठे आणि सविता प्रभुणे या दोघींनी पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेत एकत्र काम केलं होतं. सविता प्रभुणे यांनी नुकतीच अमोल परचुरे यांच्या कॅचअप या चॅनलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्या म्हणाल्या, प्रिया माझ्या इतकी जवळची मुलगी होती, इतकी गोड मुलगी होती. आता होती म्हणणं सुद्धा मला जड जातंय. हसरी खेळकर मजा करायचो आम्ही. पवित्र रिश्तानंतर तिच्यासोबत साथ दे तू मला नावाचा प्रोजेक्ट केला. आता अलीकडेच वर्ष दीड वर्षापूर्वी तिचं नाटक पाहायला गेलो होतो. त्या मुलीच्या बाबतीत असं व्हायला नको होतं. अगदी चटका लावून जाणार ते सगळं होतं. मला तिच्या आजाराबद्दल फार उशिरा कळालं. खूप धक्का बसला ते ऐकून. यावेळी आमच्या सगळ्याच ग्रुपला वाईट वाटलं. मध्ये कोणतरी माझ्याबद्दल बोललं होतं. या काहीच बोलल्या नाही तिच्या निधनाबद्दल. त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिला नाही. माझं सोशल मीडिया तुम्ही पाहिलं असेल तर मी कुठल्याही बाबतीत व्यक्त होत नाही. व्यक्त होण्यापेक्षा मला काय वाटतं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. जवळच्या लोकांना सगळ्यांना माहीत आहे की मला याबद्दल किती वाईट वाटलं किंवा हे लोक माझ्या किती जवळचे होते.